मोदीजींच्या नेतृत्वात माझ्या महाराष्ट्राला कोणी थांबवू शकत नाही, हे यातनं अतिशय स्पष्ट झालेलं आहे.
10 साडे 10 मिनिटं झाली, 10 साडे 10 मिनिटं.
खरं म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे, ही संतांची भूमी आहे, ज्यांनी स्वतःच्या निर्लस भक्तीनं प्रत्यक्ष पांडुरंगाला घास घेण्यास भाग पाडलं, त्या खरं म्हणजे नामदेव महाराजांचे देखील पदस्पर्शाने पावन झालेली अशा प्रकारची ही धरती आहे आणि संतांची एक मोठी मांदियाळी आज आपल्या या परभणीच्या संपूर्ण जनजीवनामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणूनच या परभणीचा विकास झाला पाहिजे या संदर्भात जी काही या ठिकाणी प्रयत्न आणि मागण्या आमच्या ताईंनी ठेवलेल्या आहेत, त्यातल्या पहिल्या मागणीची सुरुवात तर आजच आपण केली. आणि परभणीकरांचं जे स्वप्न होतं की परभणीमध्ये एक मेडिकल कॉलेज असलं पाहिजे, आज त्या मेडिकल कॉलेजचं भूमिपूजन आम्ही केलेलं आहे. लवकरच याची सुसज्जित इमारत देखील आम्ही तयार करू. आणि पुढच्या काळामध्ये मेघनाताईंची इच्छा आहे इथे कॅन्सर केअरची व्यवस्था देखील झाली पाहिजे. मेघनाताई काळजी करू नका, टप्प्याटप्प्यानं तीही व्यवस्था आपण परभणीमध्ये ही निश्चितपणे या ठिकाणी सुरू करू. आज आपण महापारेषणच्या 132 केंद्राचं सेलूचं देखील भूमिपूजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि मला हे सांगताना आनंद वाटतो की मागच्या काळामध्ये आपण निर्णय घेतला आपल्या शेतकऱ्यांना वीज मोफत देण्याचा. आता वीज मोफत तर दिली, पण आपल्या शेतकऱ्यांना 365 दिवस दिवसा वीज द्यायचा आपला संकल्प आहे. आणि मी तुम्हाला वचन देतो, 2026च्या डिसेंबर पर्यंत मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनीची कामं पूर्ण करून त्यानंतर पुढची 25 वर्ष आमच्या शेतकऱ्याला ही मोफत वीज दिवसा 12 तास मिळेल, त्याला रात्री शेतामध्ये जाण्याची आवश्यकता पडणार नाही. 21,000 कोटी रुपये आपण याकरता निश्चितपणे दिलेले आहेत आणि त्या माध्यमातून आमच्या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन झालं पाहिजे असा आपला प्रयत्न आहे. आज नानाजी देशमुख कृषी समृद्धी योजनेसारखी योजना ही आपण सुरू केली, त्याचा पहिला टप्पा आपण पूर्ण केला. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये पुन्हा 7,500 गावांमध्ये ही योजना आपण सुरू करतो. या योजनेच्या अंतर्गत आमचा जो शेतकरी आहे त्याला यांत्रिकीचा पुरवठा असेल, त्याला त्या ठिकाणी नवीन प्रकारचं प्रशिक्षण असेल, त्याला ड्रीप असेल, त्याला वेगवेगळ्या प्रकारचे इंटरव्हेन्शन्स असतील, या सगळ्या गोष्टी अनुदान पद्धतीनं देऊन गावामध्ये त्या ठिकाणी सॅच्युरेशन पद्धतीनं नवीन एकात्मिक शेतीची रचना करायची, गावामध्ये जलसंधारणाच्या माध्यमातून शाश्वत सिंचनाच्या व्यवस्था उभ्या करायच्या आणि त्याला जोडून आमच्या शेतकऱ्याच्या शेतमालाकरता मार्केट हे तयार करून द्यायचं, भंडारणाची व्यवस्था करायची, अशा प्रकारचा एक वर्ल्ड बँकेच्या मदतीनं प्रोजेक्ट आपण सुरू केलेला आहे. आणि मला विश्वास आहे आपल्या परभणीचा समावेश देखील या प्रोजेक्टमध्ये आपण केलेला आहे. या प्रोजेक्टमुळे आमच्या परभणीतला जो शेतकरी आहे याच्या जीवनामध्ये मोठं परिवर्तन होईल. पण त्याच वेळी आमच्या मेघनाताईंची इच्छा आहे की आपल्या परभणीमध्ये एक ॲग्रो प्रोसेसिंगचं क्लस्टर तयार करायचं. आणि हे खरंच आहे, शेतमालावर प्रक्रिया केली तरच आमचा शेतकरी सुखी होऊ शकेल. आणि म्हणून शेतकऱ्याला जर चांगला दाम द्यायचा असेल आणि शेतीचा विकास करायचा असेल तर या ठिकाणी ॲग्रो प्रोसेसिंग क्लस्टर हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणून मी तुम्हाला आजच शब्द देतो की आपल्या ॲग्रो प्रोसेसिंग क्लस्टर करता आपण मागितलेली जागा आपल्याला उपलब्ध करून देण्यात येईल आणि त्याकरता इन्फ्रास्ट्रक्चरच्या दृष्टीनं देखील जी काही मदत आपल्याला आवश्यक आहे ती सगळी मदत आपल्याला मिळवून देण्याच्या दृष्टीनं आपण निश्चितपणे प्रयत्न करू, हे मला या निमित्ताने सांगायचं आहे. आज आपल्याला कल्पना आहे, आपण मोठ्या प्रमाणात मग दुधना प्रकल्प असेल की ज्याला निम्न दुधनाला आपण फेर प्रशासकीय मान्यता दिली, त्याला आपण निधी उपलब्ध करून दिला. आणि यासोबत आता आपण हा जो काही आपला समृद्धी महामार्ग आहे त्याचंही काम सुरू करतो. त्याच्यामुळे मुंबईची कनेक्टिव्हिटी ही चांगल्या प्रकारे होईल आणि तुम्हाला उद्योजकांना जे इथे आकृष्ट करायचं आहे, उद्योजक तेव्हाच येतात जेव्हा मोठ्या शहराची कनेक्टिव्हिटी चांगली असते. एकदा हा महामार्ग झाला तर परभणी देखील या कनेक्टिव्हिटीच्या नकाशावर येईल आणि मग मोठ्या प्रमाणात उद्योजक देखील या ठिकाणी येताना आपल्याला पाहायला मिळतील. खरं म्हणजे अनेक कामं आपण या ठिकाणी मंजूर केलेली आहेत, मोठ्या प्रमाणात आपण रस्त्यांची कामं मंजूर केलेली आहेत आणि भविष्यातही मी आपल्याला सांगू इच्छितो की निश्चितपणे ही जी सगळी कामं आहेत ती पूर्ण करण्याचं काम आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण करू.
दाबून देऊ काय? बम लावू? बम लावू काय? डोक्याला.
खरं म्हणजे आपण नवीन सरकार या ठिकाणी आणल्यानंतर पहिल्यांदा 100 दिवसाचा कार्यक्रम दिला. या 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये 48 विभागांना 900 मुद्दे दिले की 100 दिवसात त्यांनी 900 मुद्द्यांवर काम करायचं. त्यातल्या 750 मुद्द्यांवर काम पूर्ण झालं, उर्वरित मुद्द्यांवर काम चाललेलं आहे. आणि महाराष्ट्रातल्या 12,500 ऑफिसेसला आपण त्या ठिकाणी काम दिलं आणि आपण सांगितलं की या ऑफिसेसने लोकांच्या तक्रारी दूर कराव्यात, ऑफिसेस स्वच्छ करावी, तिथला कचरा नीट करावा, तिथला रेकॉर्ड किपिंग चांगल्या प्रकारे करावं. अशा प्रकारची आपण त्यांना एक प्रकारे 100 दिवसाची टास्क दिली होती. मला सांगताना आनंद वाटतो, या 100 दिवसांमध्ये महाराष्ट्रामध्ये आपल्या कार्यालयांनी इतकं चांगलं काम केलं, जे काम वर्ष वर्ष दीड दीड वर्ष ते करत नव्हते ते काम 100 दिवसात त्यांनी करून दाखवलं. आणि म्हणूनच आता मी त्यांना 150 दिवसाचा कार्यक्रम दिलेला आहे. या 150 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणात आपले जनकेंद्रित अशा प्रकारची व्यवस्था तयार करायची अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. कारण सरकार म्हणून आपलं इन्स्टिट्यूशन आपल्याला इतकं मजबूत करायचं आहे की सामान्य व्यक्तीला न्याय मिळाला पाहिजे, सामान्य व्यक्तीला भ्रष्टाचारापासून मुक्त प्रशासन मिळालं पाहिजे. आणि आपला प्रयत्न असा आहे, पुढच्या काळामध्ये महाराष्ट्र सरकारच्या 1200 सेवा आपल्याला व्हॉट्सअपच्या माध्यमातून आम्ही देणार आहोत. आपल्याला कार्यालयामध्ये जायची आवश्यकताच नाही आहे. आपली ऍप्लिकेशन ही व्हॉट्सअपवर, पैसे भरायचे असतील तर तेही व्हॉट्सअपवर, आणि आपला दाखला देखील आपल्याला व्हॉट्सअपवर मिळेल. अशा प्रकारची व्यवस्था आपण या ठिकाणी उभी करतो आहोत. एक पारदर्शी प्रशासन, एक लोकाभिमुख प्रशासन आणि एक गतिशील प्रशासन तयार करण्याचा प्रयत्न या महाराष्ट्रामध्ये चाललेला आहे. मी तुम्हाला आश्वस्त करण्याकरता आलो आहे की तुम्ही जो विश्वास आमच्यावर टाकलेला आहे त्या विश्वासाला अनुरूप अशा प्रकारचं सरकार हे येत्या काळामध्ये आम्ही निश्चितपणे चालवून दाखवू. या निमित्ताने आज खरं म्हणजे मला भारतीय सेनेचे देखील अभिनंदन करायचं आहे. नुकतंच ऑपरेशन सिंदूर मध्ये आपले प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात भारताच्या सैन्याने पाकिस्तानमध्ये घुसून जो पराक्रम केला त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो.
मोदीजींनी दाखवून दिलं, हा नवीन भारत आहे.
किती मिनिटाचा करू ओ?
ज्यावेळी पहलगाम मध्ये आमच्या 26 अतिशय निष्पाप अशा प्रकारच्या भावांना मारून टाकलं, मुलीसमोर बापाचा जीव घेतला, बायको समोर नवऱ्याच्या डोक्यामध्ये त्या ठिकाणी गोळी घातली आणि त्या ठिकाणी एक प्रकारे भारताच्या सार्वभौमत्वाला आव्हान देण्याचं काम ज्यावेळी पाक प्रशिक्षित आतंकवाद्यांनी केलं, त्याच वेळी आमच्या पंतप्रधानांनी सांगितलं, ज्यांनी आमच्याकडे दहशतवाद केला त्यांचं दहशतवादाचं इन्फ्रास्ट्रक्चर मैं मिट्टी में मिला दूंगा, मैं उसको चूर चूर कर दूंगा.
9:30 झालाय मिनिटाचा.
आणि भारताची ताकद बघा, केवळ 23 मिनिटांमध्ये पाकिस्तानमध्ये घुसून पाकिस्तानचे दहशतवादाचे 9 अड्डे भारतीय सेनेने उद्ध्वस्त करून टाकले, चूर चूर करून टाकले, मट्टी पलीत करून टाकले आणि 150च्या वर आतंकवाद्यांना त्या ठिकाणी यमसदनी पाठवलं.